तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात महाराष्ट्रात सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या साड्यांचं कलेक्शन. या आधी सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला आहे आणि तो अजूनपर्यंत पाहिला नसेल तर बेल आयकॉनमध्ये दिलेला आहे, फटाफट जा आणि तो व्हिडिओ सुद्धा बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी नेसलेली जी साडी आहे तशा पद्धतीने तुम्हाला लिनन कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. तर चला तर मग स्टार्ट करूयात. तुम्हाला खूप छान छान असे डिझाईन आणि पॅटर्न अवेलेबल होऊन जाणार आहे आणि सर्व काही कलेक्शन मिळणार आहे फक्त आणि फक्त Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आता फॅक्टरी रेटमध्ये जर तुम्हाला सुद्धा असं काही कलेक्शन परचेस करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला छान असं सिक्वेन्सचं टचअप सोबत हे सर्व काही कलेक्शन मिळणार आहे, ज्यात तुम्हाला सुंदर असे धाग्यांचं सुद्धा काम बघायला मिळून जाणार आहे. यात तुम्हाला रंग खूप छान छान मिळणार आहे आणि डिझाईन पॅटर्न सुद्धा एकापेक्षा एक सुंदर सुंदर मिळणार आहेत. अतिशय तुम्हाला अप्रतिम असे डिझाईन पॅटर्न मिळून जात आहे. इथे बघणार तुम्ही तर मस्त सिक्वेन्सच्या टचअप सोबत तुम्हाला मस्त छान छान असे चौरस प्रकारचे पॅटर्न बघायला मिळून जातील आणि ह्यात तुम्हाला असं अशा पद्धतीने जे आहे छान अशी सुंदर बॉर्डर सुद्धा बघायला मिळून जाते आणि फोटोजची हार्ड कॉपी या साड्यांसोबतच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमचं जर बुटीक असेल, शॉप असेल, शोरूम असेल तर सर्वाधिक विकले जाणारं हे कलेक्शन असणार आहे किंवा तुम्हाला घरून बिझनेस सेटअप करायचा असेल तरी सुद्धा हे कलेक्शन अतिशय परफेक्ट असणार आहे आणि ह्यात तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट मार्जिन लावून विकू शकतात. अशा पद्धतीचं हे कलेक्शन आहे. Apple Lifestyle आपल्याला जो 20-21 वर्षांचा अनुभव आहे तो अनुभव तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या साड्यांमधून. हो, आपल्या साड्यांमध्ये तुम्हाला हा अनुभव बघायला मिळणार आहे, कारण की आपण क्वालिटी प्रोडक्ट विकतोय आणि एवढ्या वर्षांपासून तुमचा मनाचा विश्वास जिंकून आपण काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला साड्यांमध्ये व्हरायटी तर बघायला मिळते, ट्रेंडिंग वस्तू तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये तर बघायला मिळत आहे, परंतु आपण एवढ्या वर्षांमध्ये जर काही मिळवलं असेल तर तो आहे तुमचा विश्वास. कारण की आपल्याकडे महाराष्ट्रातले एवढे व्यापारी येतात ना की ज्यांचे मोठमोठे ब्रँड आहेत, शोरूम आहेत आणि अतिशय प्रामाणिकपणे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की एवढ्या वर्षांपासून जर आपण काही केलेलं असेल तर आपण क्वालिटी मेंटेन केलेली आहे. कस्टमर सॅटिस्फॅक्शनवर आपला जास्तीत जास्त भर असतो, तर तुमचं सॅटिस्फॅक्शन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण तुम्हाला डिझाईन व्हरायटी दाखवत असतो. कॉलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सर्व काही माहिती मिळवू शकतात आणि अतिशय तुम्हाला सॅटिस्फाय फील होत असेल तर आणि तरच तुम्हाला पर्चेसिंग करायचे आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती नाहीये की तुम्हाला कलेक्शन घ्यावंच लागेल, जर आवडत असेल तरच तुम्ही नेऊ शकतात आणि इथे लाईव्ह व्हिजिट करून सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकतात आणि तुम्हाला इथे बसवलं जाईल आणि सर्व काही कलेक्शन दाखवलं जाणार आहे. तुम्हाला कोणत्याही पद्धतीने टेन्शन घेण्याची गरज नाहीये. सेट वाईज तुम्ही पर्चेसिंग करू शकतात, सिंगल पीसमध्ये आपण डील नाही करत, तर त्यामुळे तुम्हाला जे काही परचेस करायचं आहे तुम्ही सेट टू सेट पर्चेसिंग करू शकतात. कमीत कमी 25 ते 30 हजाराच्या इन्व्हेस्टमेंट सोबत तुम्हाला तुमचे कलेक्शन परचेस करावे लागणार आहेत आणि साड्यांची ए पासून झेड पर्यंत जेवढीही व्हरायटी या जगात अवेलेबल असेल तेवढी सर्व प्रकारची व्हरायटी तुम्हाला एका छताखाली इथे अवेलेबल होऊन जाणार आहेत आणि क्वालिटी प्रोडक्ट तुम्हाला मिळत आहे.
तर 100% क्वालिटीसोबत हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला परचेस करायचे असतील तर तुम्हाला एकदा इथे यावं लागेल. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही पर्चेसिंग करू शकतात, परंतु माझा प्रेफरन्स असतो तुम्हाला इथे लाईव्ह व्हिजिट करण्यासाठी बोलवणे, कारण की जेव्हा तुम्ही लाईव्ह व्हिजिट करता, लाईव्ह व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला क्वालिटीची प्रॉपरली आयडिया मिळते आणि तुम्हाला सर्व काही कलेक्शन इथे बघायला मिळून जातं. आणि आपण कोणत्या प्रोडक्ट्समध्ये डील करतो, आपल्याकडे कोणते प्रोडक्ट्स बनताय, आपण काय विकतोय आणि मार्केटमध्ये लोक काय विकताय ह्याची तुम्हाला एकदा आयडिया बघायला मिळून जाते. त्यामुळे एकदा तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट केली पाहिजे. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की ते फुकट आहे आणि तुम्हाला सर्व काही व्हिडिओजची अपडेट तिथूनच मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.